तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे 25 जुलै. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जास्त राहणार आहे व कोणत्या भागामध्ये जे आहे पावसाचे सर्वात जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जे आपला आज जसं वातावरण आपला जे आहे आज आहे 24 जुलै आणि 24 जुलैला जे आपलं आज बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये पाहायचं जर म्हणलं तर आज आपलं जे आहे सकाळपासून ते जवळजवळ जे आहे आतापर्यंत रात्रीपर्यंत जे आपला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे सतत जे आहे या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपला आज रात्रीच्या नंतर तर आज जे आहे आपला मध्यरात्रीनंतर तसेच पहाटेपर्यंत जे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर आज रात्रीच्याला जे आपल्याला आता पुढील काही तासामध्ये जे आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला जे आहे छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच जे आहे पैठण, जालना, वैजापूर, श्रीरामपूर, माजलगाव, परभणी, जितूर, बीड, परळी, केज, लातूर, पेठ, बार्शी, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, तुळजापूर तसेच जे आहे उदगीर, सोलापूर, सांगली, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर तसेच सांगली, तर या भागामध्ये जे आपल्याला तसेच अकोला, अमरावती आणि नागपूर तर या सर्व भागामध्ये जे आपण जे आत्ता सांगितलेलं आहे त्या भागामध्ये जे आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस जे आपल्याला सतत जे आहे आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आज मध्यरात्री तसेच पहाटेपर्यंत. तर आता जे आपण उत्तर महाराष्ट्रात या ठिकाणी पाहूया. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये जे आपला सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. परंतु सर्वात जास्त नाशिकचा जो अर्धा भाग आहे या म्हणजे इगतपुरी साईडचा जो भाग आहे त्या इगतपुरी साईडच्या भागामध्ये जे आपल्याला चांगला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल आणि वाडा, पालघर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला चांगला पाऊस राहणार आहे. तसेच मुंबई, कल्याण डोंबिवली, खोपोली आणि गोरेगाव तसेच चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर, सावंतवाडी तर या भागामध्ये जे आपल्याला जे आहे पावसाचा जोर जे आपल्याला कायम राहणार आहे. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे सततधार या ठिकाणी पावसाची या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपल्याला तसेच खानदेश भागामध्ये जर पाहायचं म्हटलं तर जळगाव जिल्हा आणि परोडा आणि मालेगाव, चाळीसगाव तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला सर्वात जास्त पाऊस आपल्याला जे आहे जळगाव तसेच धुळे आणि परोला आणि चाळीसगाव आणि तसेच नाशिक जिल्ह्यामधील इगतपुरी या भागामध्ये जे आपल्याला जे आहे पाहायला सर्वात जास्त पावसाची शक्यता जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला आज रात्रीनंतर म्हणजे आज पहाटेपर्यंत आपल्याला जर पाहायचं म्हटलं तर पहाटेच्या दरम्यान आपल्याला जे आहे सर्वात जास्त पावसाची शक्यता आपल्याला आज मध्यरात्रीपासून ते पहाटेच्या दरम्यान खामगाव आणि अकोला जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आज रात्रीपासून ते पहाटेच्या दरम्यान. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला पाहायचं म्हटलं तर फक्त जे आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये फक्त पावसाचा जोर कमीच राहणार आहे फक्त आज रात्रीच्या दरम्यान. फक्त संपूर्ण मराठवाडा आणि तसेच उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र तर या सर्व भागामध्ये जे आपल्याला आज जे आहे सकाळ म्हणजे आज रात्रीपासून ते जवळजवळ पहाटेपर्यंत जे आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस जे आपल्याला सुरूच राहणार आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाचा जोर जे आपल्याला जे आहे रिमझिम पाऊस जे आपल्याला सुरूच राहील. जे आहे आज रात्रीपासून ते जवळजवळ पहाटेपर्यंत पावसाचा जोर जे सतत जे आपल्याला सतत रिमझिम पाऊस जे आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर पुणे जिल्ह्यामध्ये जे आपला नगर साईडचा जो भाग आहे दौंड जेजुरी या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा जोर कमी राहणार आहे. आणि खोपोली तर या भागामध्ये आपला जुन्नर आणि या भागामध्ये जे आपल्याला थोडाफार जास्त पावसाचा जोर या ठिकाणी जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये तर उद्या दिनांक आहे 25 जुलै आणि उद्या 25 जुलैला जे आपलं वातावरण कसे राहील तर आता जे आपण राज्यामध्ये जे आपला थोडाफार आता वातावरणामध्ये थोडाफार बदल झालेला आहे आणि उद्याच्याला जे आपल्याला उद्या सकाळपासूनच आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे. तर उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे मुंबई आणि मुंबई साईडला जे आपला मुंबई भागामध्ये जे आपला पावसाचा जोर जास्त राहील. मुंबई, पालघर, खोपली आणि जुन्नर तसेच कल्याण डोंबिवली आणि इगतपुरी, वाडा तर या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान जे आपल्या उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे अकोला, अमरावती आणि यवतमाळ या भागामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर जास्त राहणार आहे. म्हणजे करंजामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान आणि मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर उद्या सकाळच्या दरम्यान उद्यासुद्धा जे आपल्याला पावसाचा जोर म्हणजे असाच रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे उद्यासुद्धा संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे आपल्याला सकाळपासूनच या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जवळजवळ उद्या सायंकाळपर्यंत म्हणजे उद्या सायंकाळपर्यंत जे आपल्याला संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे आपला हलका ते रिमझिम रिमझिम पाऊस जे आपल्याला सुरूच राहणार आहे. आणि थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला जे आहे मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामध्ये जे आहे बीड आणि जालना तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या भागामध्ये जे आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान जे आपल्याला थोडाफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि दुपारनंतर जे आपल्याला थोडं दुपारनंतर सुद्धा पाऊस राहणार आहे आणि उद्या सायंकाळ जर जवळजवळ उद्या सायंकाळपर्यंत जे आपल्याला मराठवाड्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण नांदेड जिल्ह्यामध्ये जर पाहू म्हणलं, नांदेड म्हणजे उद्याच्या दरम्यान उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जे आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान मुंबई भागामध्ये आणि अकोला जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील. म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज पहाटेच्या दरम्यानच म्हणजे मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात होणार आहे. आणि तसेच जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासून ते जवळजवळ उद्या सकाळपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत म्हणजे जवळजवळ रात्री सायंकाळपर्यंत जे आपल्याला उद्याच्या दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे असाच पाऊस राहणार आहे. म्हणजे आज जशी रिमझिम पाऊस आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये पाहायला मिळाला तसेच उद्यासुद्धा पाऊस राहणार आहे. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो काही भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाचा जोर जास्त राहील. तर त्यामध्ये जे आपल्याला उद्याच्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता जे आपल्याला मुंबई आणि पालघर, कल्याण डोंबिवली आणि कोपली या भागामध्ये उद्याच्या दरम्यान आपल्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल सकाळच्या दरम्यान. आणि अकोला जिल्ह्यामधील आणि जे आहे करंजा आणि अमरावती या भागामध्ये जे आपल्याला पुशप या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी याच भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे इतर जो जिल्हे आहेत अकोला आणि अमरावती आणि मुंबई साईड आणि कोकण भाग या रत्नागिरी तर या भागामध्ये हा भाग सोडून जे आहे इतर भागामध्ये जे आपल्याला हलका ते म्हणजे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता म्हणजे रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायलाच मिळणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो जवळजवळ उद्याच्या दरम्यानसुद्धा उद्या सायंकाळपर्यंत पावसाची शक्यता राहील. उद्या सकाळच्या दरम्यानसुद्धा जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर, बीड, लातूर आणि तसेच जे आपल्याला पुणे तर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी म्हणजे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे ज्या ठिकाणी आपल्याला पिवळा कलर या ठिकाणी दिसत आहे त्या भागामध्ये जे आहे जास्त पाऊस राहील आणि त्या थोडाफार निळा कलर ज्या ठिकाणी दिसत आहे आपल्याला त्या भागामध्ये जे आपल्याला म्हणजे थोडाफार रिमझिम आणि हलका स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर या ठिकाणी जे आपल्याला लाल कलर ज्या ठिकाणी दिसत आहे त्या ठिकाणी म्हणजे थोडाफार जास्त म्हणजे जोरदार पाऊस राहणार आहे. तर यामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान जे आपल्याला अकोला, अमरावती आणि करंजा आणि खामगाव या भागामध्ये जे आहे सर्वात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला आज पहाटेपासूनच जे आहे सुरुवात होईल. आणि तसेच जे आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे उद्या दुपारच्या नंतरच जे आहे पाऊस सुरू होईल. उद्या दुपारच्या नंतर जे आपल्याला दुपारच्या दरम्यान गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला पाहायचं म्हणलं तर उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्या शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर थोडाफार म्हणजे कमी राहणार आहे उद्याच्या दरम्यान. उद्या रात्रीच्या दरम्यान उद्या रात्रीपासून जे आपल्याला पावसाचा जोर थोडा कमी होईल. फक्त उद्या दुपारपर्यंत म्हणजे हा पाऊस आपल्याला जास्त राहणार आहे उद्याच्या दुपारपर्यंत. आणि उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला फक्त मुंबई साईडलाच पावसाची शक्यता राहणार आहे आणि इतर भागामध्ये जे आपल्याला शक्यतो ढगाळ वातावरण राहील आणि कुठेतरी आपला रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उद्या रात्रीच्या दरम्यान. तर हा जो पाऊस आहे फक्त उद्या सकाळच्या दरम्यान थोडाफार जास्त राहील आणि दुपारच्या दरम्यान आपल्याला काही पाहायला मिळू शकतो आणि सायंकाळ दरम्यान म्हणजे सायंकाळच्या दरम्यानपर्यंतच आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. आणि उद्या रात्रीच्या दरम्यान फक्त मुंबई भाग सोडून इतर भागामध्ये जे आपल्याला शक्यतो पावसाची शक्यता उद्याच्याला रात्रीच्या दरम्यान नसणार. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हा जे आहे हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा आणि किती झाला पाऊस ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. चांगला पाऊस झाला का, जोरदार पाऊस झाला का नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आत्ताच आपण या ठिकाणी अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे आणि राज्यामध्ये आज आपण या ठिकाणी आता पाहिलं आहे रात्रीचे आता 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि जे आहे नंदुरबार या भागामध्ये सध्या, मुंबई भागामध्ये सध्या पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे सर्वात जास्त, थोडाफार जास्त. आणि मराठवाड्यामध्ये जे आपल्याला जसे आज रात्रीच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड आणि परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम रिमझिम पाऊस जे आपल्याला जवळजवळ उद्या दुपारपर्यंत सुरूच राहणार आहे. उद्या जवळजवळ दुपारपर्यंत जे आपल्याला मराठवाड्यामध्ये असाच रिमझिम पाऊस सुरू राहील उद्या सायंकाळपर्यंत. नंतर उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला थोडाफार पावसाला उघडीप राहील मराठवाड्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.